बातमी आहे नाशिकमधून. आज नाशिकमध्ये महायुतीचं महाशिबिर असेल. महिला सशक्तीकरण महाशिबिराचं आयोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित असतील. तर 50,000 महिला उपस्थित राहण्याची शक्यताही वर्तवली जाते. या ठिकाणी सभामंडप देखील उभारण्यात आला. नाशिकमध्ये पावसाचं सावट आहे या कार्यक्रमावरती, त्यामुळे वॉटरप्रूफ असा मंडपही या ठिकाणी उभारण्यात आला. शिवाय 50 ते 60 हजार महिला बसतील इतकी व्यवस्थाही करण्यात आली आहे. तर महिलांना येण्यासाठी बसेसचंही नियोजन करण्यात आलं आहे. तर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये आज काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांची उपस्थितीत पदाधिकाऱ्यांचा मेळावा पार पडतोय. या मेळाव्याला अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, बाळासाहेब थोरात तसेच विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह इतर नेते मंडळी देखील उपस्थित राहणार आहेत. दरम्यान या मेळाव्याला काँग्रेसचे नाशिकमधले एकमेव खासदार हिरामण खोसकर हे मात्र अनुपस्थित असतील. काँग्रेसचे आमदार हिरामण खोसकर यांना डेंग्यू पाठोपाठ कोरोनाची देखील लागण झाली आहे. एका खासगी रुग्णालयात त्यांच्यावरती उपचारही केले जात आहेत. तर खोसकर यांना क्वारंटाईनचा सल्ला देखील दिल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान काँग्रेसच्या मेळाव्याच्या होर्डिंग्जवर यावेळेस खोसकरांचा एकही फोटो दिसत नाहीये, त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे आहेत आपल्यासोबत. किशोर, आपण पाहतोय नाशिकमध्ये आज अनेक घडामोडी घडतायत, तिकडे महायुतीचं शिबिर देखील आहे, तर दुसरीकडे आपण पाहतोय काँग्रेसची देखील महत्त्वाची बैठक आहे. संपूर्ण रूपरेषा द्याल या दोन्ही कार्यक्रमासंदर्भात.
नक्कीच वर्षा, मी सर्वात आधी हे सांगेल, नाशिकमध्ये आज आणि महाविकास आघाडीचे मेळावे आहे आणि तत्पूर्वी मी दाखवू शकेल की आता नाशिकच्या मोदी ग्राउंडवर तपोवन या ठिकाणी आपण ही वीज खंडित झालेली बघू शकतो. हा भला मोठा असा मोठा सभा मंडप बांधण्यात आलेला आहे. गेल्या 8 दिवसापासून या सभा मंडपाचं काम सुरू होतं, मात्र वेळोवेळी वीज जाते आणि आता पावसाचं मोठ्या प्रमाणात सावट आहे आणि ह्या नुकतीच वीज गेल्याने या ठिकाणी काम करणाऱ्यांना देखील मोठमोठ्या अडचण येत आहे. आणि आपण या बाहेरील परिस्थिती बघू शकतो, संपूर्ण परिसरात चिखल झालेला आहे आणि ह्या चिखलमुळे या कार्यक्रमाला मोठं व्यत्यय येऊ शकतं, अशी एकंदरीत परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि साधारण 2 वाजता हा महायुतीचा मेळावा या ठिकाणी महिला सशक्तीकरणाचा मेळावा पार पडणार आहे. तत्पूर्वी पालकमंत्री दादा भुसे मालेगाववरून ज्या महिलांसोबत एसटी बसनं येणार होते, परंतु या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस येतोय, त्यामुळे ते आता डायरेक्ट या सभा मंडपाच्या ठिकाणी येऊन पाहणी करणार आहे. कारण आता थोडाच वेळ बाकी आहे की साधारण 3 ते 4 तास आणि त्या वेळात हे पाऊस अद्यापही थांबत नाही. नाशिकमध्ये आता 2 वाजता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येणार आहे आणि या सभा मंडपात साधारण 40 ते 50 हजार महिलांचं व्यवस्था करण्यात आलेली, बसण्याची भला मोठा असा सभा मंडप बांधण्यात आलेला आहे. CCTV सर्व ठिकाणी LED screen देखील ठेवण्यात आलेला आहे आणि जिल्ह्याभरात साधारण 200 बसेस सिटी लिंकच्या करण्यात आलेल्या आहे. प्रत्येकाला टार्गेट दिलेला आहे. महिला ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, लाडली बहीण योजनेचा अर्ज भरलेला आहे आणि ज्यांनी जे लाभार्थी झालेले आहेत त्यांना देखील या ठिकाणी बोलून संबोधित केले जाणार आहे. तशाच पद्धतीने नाशिकमध्ये जो विकास आघाडीचा काँग्रेसचा नाना पटोले आणि विविध जे काँग्रेसचे पदाधिकारी आहेत त्यांच्या उपस्थितीत तूप साखरे लॉन्च या ठिकाणी देखील मोठा मेळावा पार पडणार आहे. तत्पूर्वी त्या ठिकाणी देखील हा पाऊस संपूर्ण जिल्ह्यात पडत असल्याने त्या ठिकाणी देखील पावसाचे सावट आहे आणि नाशिकचे एकमेव आमदार असलेले हिरामन खोसकर यांचे देखील गेल्या 2 ते 3 दिवसापासून आपण बघतो या काँग्रेसचे जेवढे होर्डिंग लागलेले त्या होर्डिंगवर त्यांचे नाव नाही, त्यामध्ये त्यांच्यावर कारवाई होते का काय अशी देखील चर्चा होत आहे. परंतु त्यात त्यांना डेंग्यू आणि कोरोनाची लागण झाल्यामुळे ते दवाखान्यात दाखल झालेले आहेत. परंतु काँग्रेसचा देखील या ठिकाणी आपण म्हणू शकतो दोघांचीही मेळावे पार पडत आहे. येत्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये रोज वेगवेगळे जे मेळावे होत आहेत. काही दिवसापूर्वी देखील सुप्रिया सुळे यांची जिल्हाभर या ठिकाणी दौरे झाले आणि आता हा नुकताच काँग्रेसचा देखील मेळावा आहे. त्यानंतर आता हा महिला सशक्तीकरणाचा मुख्यमंत्र्यांचा या सभा मंडपातून महिलांना ते संबोधित करणार आहे. प्रज्ञा.
निश्चितच किशोर, त्यामुळे आता दोन्ही कार्यक्रमांवरती आपल्याला पावसाचं सावट देखील पाहायला मिळत आहे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.